शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टी व शेतकरी संघटनेच्या वतीने शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी विधानभवन पुणे या ठिकाणी भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी आज सोमवारी बावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता पत्रकार परिषदेत दिली. शेतीमालावरील निर्यात बंदी रद्द करावी, ऊसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्यावा, सर्व कर्ज, वीज बिल आणि पाणीपट्टी करातून शेतकऱ्यांना मुक्त करावे, गोवंश हत्या बंदी कायदा रद्द करावा आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचे पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे व शेतकरी पदाधिकारी उपस्थित होते.
सभागृहामध्ये बजेटच्या भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं. आता आम्हाला बिलं आल्यात ती मात्र विजेचं बिलं घालून पुन्हा जर माफी केलेली आहे सरकारने तर मग विजेचं बिल का पाठवलं? आणि पाठवलं तर पाठवलं, त्याच्यात बिलाचा आकडा घालून पाठवलं, थकबाकीचाही आकडा घालून पाठवलं, म्हणजे ही खरी गोष्ट आहे का नाही हाच मुद्दा आहे की निवडणुकीचा जुमला जसे काही सगळे करतायत तशाच पद्धतीनं करायला लागल्या. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे गोवंश हत्याबंदीचा कायदा. भाकड जनावरांचं शेतकऱ्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल काही बोलत नाही. पण तुम्हाला जर गोवंश हत्याबंदीचा कायदा करायचा तर मग कत्तलखाने बंद करा ना. कत्तलखाने राजरोज चालू आहे. कत्तलखान्याचे लोक हे सगळे मोठे मोठे भांडवलदार आहेत आणि ते भाजपासारख्या पक्षाला निधी देत आहेत, हे पण आता प्रसार माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. कारण त्याच्यात आता जे काही वन्य प्राण्याचा आता तुम्हाला सांगतो खेडला आणि जुन्नरला इतका त्रास आहे बिबट्यांचा, म्हणजे माणसं मारण्याचे प्रकार जसे चंद्रपूरला, यवतमाळला दररोज एका दुसरा माणूस तिथं वाघ मारतोय, तसं आत्ता बिबट्यांच्याकडनं एका दुसऱ्या माणसाची, प्राण्याची, शेतकऱ्याच्या पाळीव प्राण्याची तिथं हत्या होतेच आहे. आणि मग इतक्या प्रखर पद्धतीनं जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, पिकांचा हैदोस, म्हणजे हे जे गवे आहेत आणि हे जे काही सगळे वन्य प्राणी आहेत त्याच्यात तर पिकाचा तर प्रचंड नुकसान आहे. आणि हे नुकसान भरपाईच्या नावाखाली फक्त शेतकऱ्यांना हेलपाटे घालायला लावतात, दुसरं काय होतंय. आणि हे शेतकऱ्याला बांबू लावायला लावलंय, बाकीचं काही नाही याच्यामध्ये, याच्यातनं काही फायदा येणार नाही आहे. शरद जोशींनी एकच सांगितलेलं होतं की कोणतंही पीक लावा त्याला कर्जाचाच गोंडा येणार, त्याला दुसरं काही येणार नाही. आणि बांबू लावले तरी तोच प्रकार होणार आहे, किंवा पीक बदलणं हे शहाणपण नाही आहे, लक्षात ठेवा. आम्ही या भूमिकेत नाही आहे की वेगळी वेगळी पिकं. आता आमच्या ऊसाला भाव द्यायचं सोडलं, ऊस हे बांबूवर्गीय पीक आहे, हे काही त्यांना सांगायला पाहिजे का वेगळं? आणि मग ऊसाचे भाव देत नाही बांबू लावा म्हणून सांगता, कशासाठी सांगता की तुम्ही, मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं ते विसरला तुम्ही. कारण एक लिटर मध्ये दुधाच्या तीन लिटर डिझेल येत होतं, आता काय झालंय तर तीन लिटर दूध विकल्यावर पण एक लिटर येणं झालंय. मुद्दा हा आहे. तेव्हा तुम्हाला जे काही गरिबांची काळजी आहे का नाही, तर तुम्ही तीस रुपये पेट्रोल करा आणि वीस रुपये डिझेल करा आणि तेवढंच आमच्या दुधाला द्या. काही चूक आहे का आमच्या याच्यात? आम्हाला लागणाऱ्या वस्तू तुम्ही शंभरावर नेऊन ठेवल्या आणि आमच्या वस्तू तीस चाळीस रुपयावर ठेवल्या. तुम्हाला पेट्रोल नाही का लागत? तुम्हाला डिझेल नाही लागत? नाही, सदाभाऊंचं तुम्हाला काय आठवण झाली आज?
त्यांचा विरोध ऐका की ऐका की सदाभाऊ आमदार झाले त्याच्या त्यांच्यासाठीच तुम्ही हा मोर्चा काढताय का असं
त्यांच्यासाठी काय आहे का याच्यात कुठं सदाभाऊचं नाव गाव काय?
नाही नाही, ते प्रतिनिधी म्हणून गेलेत ना, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ते प्रश्न मांडतात
प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांचे गेलेत ना
शेतकऱ्याचे प्रतिनिधी
तिथं.
विधान परिषदेवर.
कोणी केले त्यांना? कोणाच्या कुठल्या पक्षाच्या वतीने गेलेत माहित आहे का तुम्हाला?
भाजपने त्यांना शेतकरी प्रतिनिधी म्हणून त्यांना आमदारकी दिलेली आहे.
दमा दमा कोणी सांगितलं तुम्हाला शेतकरी प्रतिनिधी आहेत म्हणून? भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी म्हणून ते गेलेले आहेत आमदार. त्यांच्या कोट्यातनं, त्यांच्या पक्षातनं ते उभे राहिलेत आणि तुम्ही आम्हाला का चिटकवायला लागला त्यांना? म्हणजे हे तुम्हाला सांगतोय काय संबंध आहे त्याचा आमचा?
म्हणजे त्यांचा शेतकऱ्याशी काही संबंध नाही.
आता ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून आता तुम्ही त्यांना त्याचे पक्षाने आमदार केलंय, ते काय आता शेतकऱ्यांचं प्रतिनिधी म्हणून झालेलं नाही. नाही ना, या पक्षाच्या वतीने भारतीय जवान किसान आणि शेतकरी संघटना पुरस्कृत म्हणून आम्ही विधानसभेमध्ये सगळेजण जागा लढवणार आहोत.
विरोध करणार.
निवडणुकीमध्ये आम्ही आहोतच.
राजू शेट्टींनी एकीकडे तिसरी आघाडीची घोषणा केलेली आहे, मग तुम्ही त्यांच्याबरोबर जाणार शेतकरी संघटना म्हणून की स्वतंत्र?
नाही नाही, ती शेतकरी संघटनेची आघाडी नाहीच आहे त्यांची. त्यांची आघाडी जी आहे ती वेगळ्या वेगळ्या त्यांच्या मित्रमंडळीची आहे.
छोटे मोठे पक्ष घेणार.
पण त्याच्यात अजून मागचे माजी आमदार सगळे आहेत, शंकरांना धोंडगे, चटप, राजू शेट्टी, अशा पद्धतीने त्यांच्या वेगवेगळ्या पक्षाची आता घटक एकत्र आलेले आहेत. चाललंय त्यांचं करायचं. ऊस उत्पादकांचा विषय तुम्ही काढला, फार चांगलं झालं की साखर कारखानदारी ही एकमेव अशी कारखानदारी आहे की जिला सरकारचं संरक्षण आहे आणि भ्रष्ट अकार्यक्षम कारखान्यांना वाचवण्यासाठीच हे संरक्षण आहे. आणि ते संरक्षण म्हणजे अंतराची अट. ही अंतराची अट जी आहे, ही अंतराची अट ही त्यांच्यासाठी संजीवनी आहे, त्यांच्यासाठी कवचकुंडल आहे. आम्ही ही भूमिका घेतो की तुम्हाला जर पाच हजार रुपयाचा भाव देता येत नसेल तर आम्हाला कारखाना काढायला परवानगी द्या, अंतराची अट काढून टाका. तर अंतराची अट जर काढून टाकली तर महाराष्ट्रामध्ये पाच हजारच्या वर भाव मिळेल, कारण भारतात सगळ्या नाही तर जगात सगळ्या महाराष्ट्रातला ऊसाची रिकव्हरी जी आहे ही चांगली रिकव्हरी आहे. म्हणजे एक टन ऊसामध्ये जास्तीत जास्त साखर मिळणं हा इथल्या मातीचा गुणधर्म आहे आणि तो आपल्याला मिळू देत नाही, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. याच्यावरती कारखानदार गब्बर झाल्यात. सगळ्या देशाचं राजकारण आता या आमच्या ऊसाच्या पैशावर चाललेलं आहे. तेव्हा शेतकऱ्यांची लूट पाटणचाच कारखाना एक करतोय असं नाही, तिथं तर दोनशे रुपयांनी करतातच, पण सबंध महाराष्ट्रामध्ये ही लूट चालू आहे. गुजरातमध्ये चार हजारच्या वर भाव दिला जातो, तर इथं का देत नाही?
म्हणजे प्रति टन दीड ते दोन हजार रुपयाचं आमचं नुकसान आज आहेच. म्हणून आम्ही पाच हजार रुपये द्या, नसेल तर आम्हाला ही अंतराची अट काढून टाका, इथेनॉलचा प्लांट करायला परवानगी द्या, कार साखर कारखाना करायला द्या, खांडसरी करायला द्या. याच्यावर हे जे निर्बंध ठेवल्यात हे निर्बंध तुम्ही काढून टाका. ही आमची भूमिका याच्यातले ती मागणी याच्यामध्ये आम्ही धरलेले लावून, तेव्हा यासाठी ते अंतराची अट निघणं हे जास्त महत्वाचं आहे. साखर अडवण्याचा आमचा प्रस्ताव आहे. आता उद्याचा याच्यामध्ये काय भूमिका घेतात राज्यकर्ते नऊ ऑगस्टला, याच्यानंतर पुढचा आमचं ऊस अडवण्याच्या ऐवजी साखर अडवणे, आणि केवळ साखर नाही, हे जर का अशाच पद्धतीने आडमोठी भूमिका घ्यायला लागले तर आम्ही महाराष्ट्रातून शहराकडे जाणारा दूध पुरवठा, भाजीपाला पुरवठा, साखर पुरवठा हे सगळ्याच्या सगळं बंद करणार आहे, लक्षात घ्या. आणि ही व्याप्ती आम्ही वाढवण्याच्या दृष्टीने हे आंदोलन आता एक असं आहे की लोकांच्या मध्ये जागृती करत करतच आपल्याला काम करावं लागतंय. आणि जनमताचा रेटा आज आम्हाला नक्की वाटतंय की महाराष्ट्रातले शेतकरी आता एका टप्प्यावर आलेले आहेत. आम्ही दोन हजार म्हणजे सतरा साली सुद्धा या अशा पद्धतीचं बंद केलेला होता, पूर्ण महाराष्ट्र बंद झाला आणि कडकडीत बंद झाला. सबंध माल आमचा जाणारा जो पुण्या मुंबईला शहराकडे होता तो पूर्ण थांबला. तशाच पद्धतीचं भूमिका आता आम्हाला पुन्हा घ्यावी लागते. आणि जर नऊ ऑगस्टला नीट प्रतिसाद या लोकांनी दिला नाही तर मग आम्हाला त्याच पद्धतीनं भूमिका घ्यावी लागेल. शहराकडे जाणारा सर्व शेतीमाल अडवण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.
की जे काय असणारं शेतकऱ्यावर कर्ज आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी आत्महत्या करतो. आणि कर्ज होण्याचं कारण शेतकऱ्यांना लागणाऱ्या जे काय तयार करायला शेती तयार माल तयार करायला जो उत्पादन खर्चाला वस्तू म्हणजे खत असेल, औषध असेल, पेस्टिसाईड असेल, या वस्तूचे भाव गगनाला भेटले आणि शेतीमालाचे भाव सरकार काय वाढून देत नाही, कंट्रोल करत आहे आणि बाहेर बी जाऊन देत नाही आणि इथं बी हमी भाव उत्पादन खर्च डॉक्टर स्वामीनाथन सूत्रानुसार देत नाही. म्हणजे घरात आई जेवू घाला ना आणि बाहेर बाप भीक मागून देना, मग आत्महत्या आम्ही करणार नाही तर आम्ही हत्या करायचा मी आदेश देतो सगळ्यांना की या जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांनी पहिल्या जूट सभागृहात सांगितलं संसदेच्या की इंग्रजांनी लुटलं म्हणून कर्ज झालं, लुटलं पिकलं तवा लुटलं, देणं घेणं फिटलं, हे क्रांतिसिंह नाना पाटलांनी सांगितलं. तेच मी बी आज सांगतोय, पिकलं तवा लुटलं, देणं घेणं फिटलं. आम्ही कर्ज, वीज बिल आणि हे पाणीपट्ट्या शेतीच्या एक रुपया कुणी भरू नका आणि कुणाची लाईन तोडली, कुणाचं पाणीपट्टी ब पाणी बंद केलं, कुणाच्या घरी जप्त्या आल्या तर सरळ आमच्याशी संपर्क साधा, पण आत्महत्या करू नका. एवढंच मी तुमच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या शेतकऱ्याला सांगतो.
आता महाराष्ट्र.